दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील गंगापूर police स्टेशन आणि खंडणी विरोधी पथकाच्या संयुक्त कारवाईत सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या 3 सराई गुन्हेगारांना अटक करण्यात आली. 21 जुलै रोजी अर्जुन पगारे यांनी तक्रार दिली होती की राहुल पगार धांडे आणि एकनाथ तिटकारे या तिघांनी त्यांच्या विरोधात कट कारस्थान रचत धमकीचा व्हिडिओ तयार केला आणि आरोपी राहुल जाधवने आपल्या इंस्टाग्रामवर पोस्ट केला. या व्हिडिओत तक्रारदार व त्यांच्या कुटुंबाला अश्लील शिवीगाळ करत संपवण्याची थेट धमकी देण्यात आली होती. ही बाब गांभीर्याने घेत गंगापूर police ठाण्यात संबंधित आरोपींविरुद्ध विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. मुख्य आरोपी राहुल पवार हा पूर्वी Nashik शहरातून तडीपार करण्यात आलेला असून त्याच्याकडून जीवितहानी होण्याची शक्यता होती. त्यामुळे वरिष्ठ police निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर police आणि खंडणी विरोधी पथकाने संयुक्तरित्या सापळा रचून रात्री उशिरा गोवर्धन गाव येथून राहुल पवारला ताब्यात घेतलं. त्यानंतर धांडे याला ओझर येथून तर एकनाथ तिटकारे याला इगतपुरीमधून अटक करण्यात आले. तिन्ही आरोपींना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं असता त्यांना 2 दिवसांची police कोठडी सुनावण्यात आली. या संपूर्ण कारवाईत police आयुक्त संदीप कर्णिक, DCP Kiran Kumar Chavan, Monika Raut, Nitin Jadhav आणि संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत व त्यांच्या टीमने अतिशय प्रभावी भूमिका बजावली. सहाय्यक police निरीक्षक शांताराम महाजन याचा पुढील तपास करत असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.